मित्रांचे चॅनलवर सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज बघूयात कांद्याचे मार्केट काय आहे, विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे बाजारभावाची काय परिस्थिती आहे आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. कांद्याचे मार्केट कोणकोणत्या बाजार समितीमध्ये काय काय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघूयात आता शेतकरी मित्र जोडल्यावर मी तुम्हाला सांगतो कोणकोणत्या मार्केटमध्ये जे आहे कांद्याला काय बाजारभाव आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये कांदा निर्यात बंदी केल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे लॉस शेतकऱ्यांना झालेला आहे. विविध ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात मोदी सरकारविरोधात जे आहे घोषणाबाजी झालेली आहे. बघूयात <clears throat> मित्र लाईव्ह येतात आपले, कोण कोण लाईव्ह येत आहे. लाईव्ह आल्यानंतर आपण बघूया, सांगूया का मार्केट काय आहे. सध्या अजून काय कोणी लाईव्ह आलेलं नाही, नोटिफिकेशन गेली की नाही बघावं लागेल. अजून काय कोणी लाईव्ह दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद सर्वांची जॉईन झाल्याबद्दल. कांद्याचे मार्केट काय आपण ते बघूयात, कोणकोणत्या बाजार समितींमध्ये जे आहे मार्केटची स्थिती काय आपण डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओला लाईक करा सरांनी. सर्वप्रथम जे जे मित्र आपले जॉईन झालेले आहेत त्यांनी प्रथमतः व्हिडिओला लाईक करा. खाली पहा लाईकचं बटन आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे मित्रांना पाठवा, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. कोणकोणत्या मार्केटमध्ये काय काय बाजारभाव आहे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. केंद्र सरकारने जी कांदा निर्यात बंदी केली ती शेतकऱ्यांच्या विरोधात केलेली आहे. शेतकऱ्यांच्या या ठिकाणी जे आहे मुळावर घाव घातलेला आहे केंद्र सरकारने. कांद्याचे बाजारभाव डायरेक्ट निम्मेवरून ठेपलेले आहे. म्हणजे कांद्याचे जे बाजारभाव होते 40 रुपयावर, ते आता बाजारभाव डायरेक्ट एक 20 रुपये 30 रुपये तिथं जास्तीत जास्त वाकणं जात आहे. मात्र सरासरी जर बघितलं तर 15 रुपये बाजारभाव सध्या चालू आहे. कोणकोणत्या मार्केटमध्ये काय काय बाजारभाव चालू आहे ते बघूयात. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये जे आहे 5370 क्विंटलची आवक आलेली होती. यामध्ये कमीत कमी 500 रुपये, सरासरी 1500 रुपये, तर जास्तीत जास्त 3000 रुपये मार्केट जे आहे कोल्हापूर या बाजार समितीमध्ये आज गेलेले आहे. जवळपास 5370 क्विंटलची आवक कोल्हापूर या बाजार समितीमध्ये आज आलेली आहे. यानंतर अकोला या बाजार समितीमध्ये बघितलं तर 800 क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये कमीत कमी 1000, सरासरी 1800, तर जास्तीत जास्त 2200 रुपये मार्केटचे बाजारभाव जे आहे अकोला या बाजार समितीमध्ये गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, खाली लाईकचं बटन आहे बघा, लाईक करा. तुम्हाला जर व्हिडिओ माहिती जर आवडली असेल तर. मित्रांनो, आपण नेहमी शेतकऱ्यांसाठी जे आहे माहितीपर व्हिडिओ बनवत असतो. यानंतर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये जे आहे 1339 क्विंटलची आवक आज कांद्याला आलेली आहे. यामध्ये कमीत कमी 250, सरासरी 900, तर जास्तीत जास्त 1700 रुपये मार्केट जे आहे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटचे मी प्रत्येक मार्केटचे बाजारभाव सांगत आहे. व्हिडिओला बघता बघता लाईक करा, खाली लाईकचं बटन आहे बघा, लाईक करा. शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक आणि प्रत्येक बाजार समितीचे बाजारभाव, खरे ताजे बाजारभाव जे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, प्रथमतः व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, खाली लाईकचं बटन आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबई या बाजार समितीत बघितलं तर जे आहे 1500 रुपये कमीत कमी, सरासरी 2000 रुपये, तर जास्तीत जास्त 2500 रुपये मार्केट जे आहे आज गेलेले आहे. म्हणजे आज दिनांक 26/12/2023 रोजीचे हे मार्केट आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये जवळपास 12,000 क्विंटलची आवक जी आहे आज आलेली आहे.
म्हणजे जर बघितलं तर एकंदरीत जे आहे आवक जास्त होत आहे, बाजारभाव मात्र खूपच कमी सध्या पाहायला मिळत आहे. यानंतर खेड चाकण या बाजार समितीत कमीत कमी 1000, सरासरी 1800 तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, व्हिडिओला लाईक करून घ्या, खाली लाईकचं बटन आहे. यानंतर सातारा या बाजार समितीत 192 क्विंटलची आवक शेतकरी मित्रांनो आज आलेली आहे. आवक या ठिकाणी थोडी कमी आहे आज, मात्र बाजारभाव जर बघितले तर सातारामध्ये सरासरी 2500 रुपये मार्केट आहे, नंतर जास्तीत जास्त 3500 रुपये मार्केट आहे. यामध्ये 192 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर हिंगणा या बाजार समितीत फक्त 2 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 3000 आणि कमीत कमी 1900 रुपये मार्केट या ठिकाणी हिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेतकरी मित्रांसाठी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव या ठिकाणी मी सांगणार आहे. जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी 1000 रुपये, सरासरी 2000 रुपये तर जास्तीत जास्त 2500 रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला जुन्नर आळेफाट्यामध्ये पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला मी चर्चा करत आहोत आपण कांद्याच्या बाजारभाव संदर्भात. व्हिडिओला लाईक करा, सर्वांना विनंती करतो प्रथमतः व्हिडिओला लाईक करून घ्या. यानंतर पुढची सोलापूर या बाजार समितीत विक्रमी आवक दररोज होत आहे. जवळपास 39,553 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1700 मार्केट. यानंतर जर बघितलं तर मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर जास्तीत जास्त बघितलं तर जे आहे या ठिकाणी 35 रुपये किलो बाजारभाव गेलेला आहे, पण तो एक दोन वाकलांनाच बाजारभाव गेलेला आहे. म्हणजे हे जे बाजारभाव जातात नाही, एक दोन वाकलांना जातात, जास्तीत जास्त वाकलांना बाजारभाव हे मिळत नसतात. सरासरी मात्र या ठिकाणी सोलापूरमध्ये 1700 रुपये मार्केट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नंतर येवला आंध्रसूरमध्ये लाल कांदा. आता आपण नाशिक जिल्ह्यात जाऊया, कोणकोणत्या बाजार समितीत काय काय बाजारभाव आहेत ते बघूयात. सर्वांना विनंती करतो व्हिडिओला लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, खाली लाईकचं बटन आहे. यानंतर येवला आंध्रसूल या बाजार समितीत लाल कांदा जे आहे कमीत कमी 300, सरासरी 1350 तर जास्तीत जास्त 1461 रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत जे आहे या ठिकाणी मार्केट ढासळलेले आहे. शेतकरी मित्रांविरुद्ध जे आहे केंद्र सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे. निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या पायावर जे आहे सरकारने घाव घातलेला आहे. एकंदरीत पहिलेच बाजारभाव नव्हते, बाजारभाव थोडा मिळायला लागला आणि सर्व शेतकऱ्यांच्या मुळावर घाव केंद्र सरकारने या ठिकाणी घातलेला आहे. खूपच कमी बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभाव जास्त मिळणे गरजेचे होते. लासलगाव या मुख्य बाजार समितीत जर आज बघितलं तर ज्या लाल कांद्याची 5488 क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 600, सरासरी 1500 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट आज आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव जे आहे खूपच कमी आहे आणि आता किलो मागे जर बघितलं तर जे आहे फक्त 15 आणि 16 रुपये किलो बाजारभाव जात आहे. खूपच कमी बाजारभाव या ठिकाणी मिळत आहे. आपण नेहमी आवाज उठवत असतो, मात्र सध्या केंद्र सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय या ठिकाणी हा घेतलेला आहे. लासलगाव विंचूरमध्ये लाल कांदा कमीत कमी 700, सरासरी 1550 तर जास्तीत जास्त 1675 रुपये मार्केट या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जळगाव या बाजार समितीत जे आहे कमीत कमी 537, सरासरी 1045, तर जास्तीत जास्त 1567 रुपये मार्केट जे आहे आपल्याला जळगाव या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक खरे ताजे बाजारभाव आहे. आपण गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे MSAMB यावरून जे हे बाजारभाव घेत असतो, अत्यंत खरे ताजे बाजारभाव जे आहे यामध्ये दाखवले जातात. सरकार मान्य ही वेबसाईट आहे, त्याद्वारे जे आहे संपूर्ण राज्यातील बाजारभाव जे अपलोड केले जातात. पंढरपूर या बाजार समितीत कमीत कमी 200, सरासरी 1800, तर जास्तीत जास्त 2500 रुपये मार्केट जे आहे आज या ठिकाणी गेलेले आहे. पंढरपूरमध्ये 192 क्विंटलची आवक आलेली आहे. जे शेतकरी मित्र आत्ताच जोडलेले आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, खाली लाईकचं बटन आहे, लाईक नक्की करा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा ठरणार आहे सर्व शेतकरी मित्रांसाठी. आपण नेहमीच जे आहे कांदा बाजारभाव संदर्भात व्हिडिओ घेऊन येत असतो. आज लाईव्हच्या माध्यमातून जे आहे प्रत्येक बाजार समितीचे बाजारभाव मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही व्हिडिओ मागं पण करून बघू शकता. आत्तापर्यंत जवळपास 20 ते 25 बाजार समित्यांचे बाजारभाव आपण सांगितलेले आहे आणि अजूनसुद्धा बाजार समित्या काही बाकी आहे, त्याचेसुद्धा बाजारभाव आपण बघणार आहोत साईड बाय साईड. नागपूरमध्ये जे 1800 क्विंटलची आवक आलेली आहे, कमीत कमी 1500, सरासरी 2050, तर जास्तीत जास्त 2200 रुपये मार्केट जे आहे नागपूरमध्ये लाल कांद्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सिन्नरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, कमीत कमी 300, सरासरी 1350, जास्तीत जास्त 1550. यानंतर जर बघितलं तर जे आहे संगमनेर या बाजार समितीत आहे, नगर जिल्ह्यातील ही एक मेन बाजार समिती आहे, यामध्ये एक आवक नेहमीच चांगली असते. 4308 क्विंटलची आवक संगमनेरमध्ये आलेली आहे. कमीत कमी 200, सरासरी 1205, तर जास्तीत जास्त 2211 रुपये मार्केट संगमनेर या बाजार समितीमध्ये आज गेलेले आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या शेतकरी मित्रांनो, खाली लाईकचं बटन आहे. सर्वांना विनंती करतो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आत्तापर्यंत आपण जे 20 ते 25 बाजार समित्यांचे मार्केटचे बाजारभाव सांगितलेले आहे. अजून मनमाडमध्ये लाल कांदा कमीत कमी 500, सरासरी 1500, तर जास्तीत जास्त 1681 रुपये मार्केट जे आहे आज आपल्याला मनमाड या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये जवळपास जे आहे 3500 क्विंटलची आवक मनमाडमध्ये आज आलेली आहे. यानंतर बघितलं तर पिंपळगाव सायखेड्यामध्ये लाल कांदा कमीत कमी 925, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पाथर्डी या बाजार समितीत, अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी या बाजार समितीत बघितलं तर कमीत कमी 300, सरासरी 1000 रुपये, तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट जे आज कांद्याला या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर साखरे या बाजार समितीत लाल कांदा कमीत कमी 800, सरासरी 1250, तर जास्तीत जास्त 1375 रुपये मार्केट जे या ठिकाणी आज गेलेले आहे. यानंतर जे आहे भुसावळमध्ये लाल कांदा कमीत कमी 1000 रुपये, सरासरी 1200 रुपये, तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट जे आज गेलेले आहे भुसावळ या बाजार समितीत. या ठिकाणी 42 क्विंटलची आवक आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या, जेणेकरून जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओचा फायदा होईल, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला आज जे आहे 5000 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 1300, सरासरी 1516, तर जास्तीत जास्त 1980 रुपये मार्केट या ठिकाणी जे आज गेलेले आहे.
राहता या बाजार समितीत, जे की नगर जिल्ह्यातली महत्त्वाची बाजार समिती आहे, या ठिकाणी लाल कांदा कमीत कमी 200, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त 1900 रुपये मार्केट आहे. आता केंद्र सरकारने जी निर्यात बंदी केलेली आहे त्या निर्यात बंदीचा मोठा फटका या ठिकाणी जे शेतकऱ्यांना बसत आहे. बाजारभाव तुम्ही बघा मित्रांनो, काय 1400-1500 रुपये बाजारभाव मिळतो, उत्पादन खर्च तर निघतोय का याच्यातून? केंद्र सरकारला या ठिकाणी जे आहे मोठी चापराक या ठिकाणी दिली पाहिजे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात वाटोळ या सरकारने सध्या केलेलं आहे. इतके कमी बाजारभाव आहे, यातून जे आहे ट्रॅक्टरचा खर्च, कांद्याला लागणाऱ्या गोण्या, मजूर साऱ्यांचा जर विचार केला तर मी सुद्धा एक शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी जे आहे केंद्र सरकारने या ठिकाणी केलेले आहे. दरवर्षी असंच होतं, कांद्याचे थोडे बाजारभाव वाढले की सर्व ठिकाणी बोंबाबोंब चालू होती आणि जास्तीत जास्त बोंबाबोंब चालू झाली का ते बाजारभाव कमी करतात, नाही तर निर्यात बंदी करतात. त्यामुळे जे आहे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांनी करायचं तर करायचं काय? एकंदरीत इकडे 2-2 हजार रुपये जे आहे PM किसान सन्मान निधीद्वारे ते मिळतात, मात्र त्यातून होतं आहे काय? आज जर बघितलं तर प्रत्येक फवारणी मशागतसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैसे मोजावे लागतात, नांगरणी, विविध प्रकारची जे आहे खुरपणी करावी लागते. इतके मोठ्या प्रमाणात खर्च असताना हे 2000 रुपयांनी काय होणार आहे? आणि 2000 रुपये ते देण्यापेक्षा हमी भाव द्या, चांगला बाजारभाव द्या. कांद्याला जर 5000 रुपये बाजारभाव दिला कमीत कमी तर शेतकरी मित्रांना काहीतरी फायदा होईल. आता बाजारभाव भेटतोय 10 रुपये 12 रुपये, याच्यातून काय होतं आहे? शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं होत आहे. भरपूर ठिकाणी एक तर पहिलाच कांदा खराब झालेला होता, आता कांदा खराब झाला, त्यात जर बघितलं थोडेफार प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होत होता. आता ते सरकार लगेच पोटात दुखायला लागलं. अरे जगून द्या शेतकऱ्याला, जगून द्या, थोडं तरी जगून द्या, कारण शेतकऱ्याला जगला तरच देश वाचन. हे तुम्ही लाल बहादूर शास्त्री यांनी सांगितलं होतं, जय जवान जय किसान. काय जय जवान जय किसान? सरकार जर असं करायला लागलं तर करायचं काय? लोकांनी करायचं तरी काय? शेती करावी की शेती सोडून द्यावी असं झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे संताप या ठिकाणी सर्व शेतकरी मित्र करत आहे. काल तर तुम्हाला मी एक न्यूज दिली होती की या बहुत बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे कांद्यात त्या ठिकाणी जे आहे ट्रॅक्टर घातले, म्हणजे पूर्ण कांदा जे जे बाजारभाव 10 रुपये 12 रुपये मिळत होता ते त्याला न्यायला पण परवडत नव्हता. ते शेतकरी मित्रांनी पूर्ण ट्रॅक्टर घातलं त्यांना कांद्यामध्ये. मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं सध्या केंद्र सरकारने केलेलं आहे. केंद्र सरकारला या ठिकाणी जाब विचारणे गरजेचे आहे. राज्यातील सरकारसुद्धा जे आहे या ठिकाणी मूग गिळून गप्प बसलेले आहे. सरकारविरोधात कोणीही आवाज उठवताना दिसत नाही आणि विविध ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी जे आहे केंद्र सरकार सध्या करत आहे. उमराणे या बाजार समितीत जर बघितलं तर कमीत कमी 551, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त 1700 रुपये मार्केट आहे. मोठ्या प्रमाणात संताप होत आहे मित्रांनो. बघा बाजारभाव खूप कमी आहे. यानंतर अमरावतीमध्ये कमीत कमी 500, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त 23 रुपये. काय होते? उत्पादन खर्च तर निघतोय का याच्यातून? काहीच नाही होऊ राहिलं तरी मोठ्या प्रमाणात जे आहे सरकारने, केंद्र सरकारने तात्काळ निर्यातबंदी मागे घेतली पाहिजे, शेतकऱ्यांचा फायदा या ठिकाणी केला पाहिजे. काय आहे? 100 आणि 200 रुपयांनी काही होतं आहे का? काही ठिकाणी कांदा जातोय 700 रुपये, 800 रुपये, काही ठिकाणी 1400 1500. अरे काय आहे?
काही तर राहत आहे का शेतकऱ्याला? काही राहत आहे का? गोण्याचा खर्च काढला, मजुराचा खर्च काढला, फवारणी, नांगरणी, खुरपणी जर सारा खर्च काढला तर शेतकऱ्याच्या हातात येतंही तरी काय? थोड्याफार प्रमाणात आता फायदा भेटायला लागलेला होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा बिचाऱ्यांनी पहिल्यांदाच विकलेला होता. थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होत होता. सरकारला ते सुद्धा खुपले, त्यांनी जे निर्यातबंदी केली. पुण्यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर आज जे 11,468 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 800, सरासरी 1900 तर जास्तीत जास्त 3000 रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी पुण्यामध्ये गेलेले आहे. अत्यंत जे आहे विदारक परिस्थिती या ठिकाणी आहे. खूप कमी बाजारभाव आहे. यातून उत्पादन खर्च जर निघाला पाहिजे शेतकऱ्यांना. कांदा जो मार्केटला येतोय त्यातून बाजारभाव काय आता 800 रुपये, 1900 रुपये असे बाजारभाव मिळत आहे. खूप कमी बाजारभाव या ठिकाणी आहे. नंतर चाळीसगाव नागद रोड या ठिकाणी जे आहे कमीत कमी 1000, सरासरी 1250 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट आहे. जगून द्या शेतकऱ्यांना, केंद्र सरकार जगून द्या. काय बाजारभाव आहे तुम्हाला मी बाजारभाव सांगितला आतापर्यंत 40 बाजार समितीचे बाजारभाव मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेले आहे. जवळपास बऱ्याच बाजार समिती म्हणजे जेवढ्या मी तुम्हाला सांगितले असतील तेवढं सांगितलेलं आहे. काय आहे बाजारभाव, काय काय दिसत आहे तुम्हाला बाजारभाव काय आहे? 1500, 1400 काय आहे बाजारभाव? म्हणजे बाजारभावच नाही 1400 आणि 1500 रुपये काय आहे? शेतकऱ्याला काही परवडते की याच्यात? शेतकऱ्यांच्या आधीच मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. आणि आता जर बघितलं तर जे एवढं कमी बाजारभाव आहे, कांद्याचा मोठा संताप या ठिकाणी व्यक्त होत आहे. मला तर खूप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राग सरकारचा या ठिकाणी आहे. कारण तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, हे काय आहे, 1300 1400 भाव बाजारभाव आहे का? कमीत कमी कांद्याला जे आहे मी म्हणतो कमीत कमी 40 ते 50 रुपये किलो बाजारभाव मिळाला पाहिजे. आता तुम्ही जर कोणत्या दुकानात जा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा, तुम्ही जर रेमंडच्या शॉपमध्ये गेले, मोठ्या मोठ्या शॉपमध्ये गेले, ते माणूस 1 रुपया कमी नाही करीत. कोणती गोष्ट असो, 1 रुपया त्या ठिकाणी कमी होत नाही. मात्र शेतकऱ्याचा जो भाजीपाला असतो, ज्यावेळेस बाजारात लोक येतात ना, त्यावेळेस तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, मेथीच्या 2 जुड्या लोक म्हणतात की 10च्या 2 दी. बघा आता 10च्या 2 मेथी जुड्या यांना पाहिजे, ज्यांनी यांना पगार असो 50-50 60-60 हजार, 10 रुपयाच्या 2 मेथी जुड्या मग त्यांना लाज वाटली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना जे इतकं पिकवतं शेतकऱ्यांना फायदा काय आहे त्याच्यातून? म्हणजे शेतकऱ्यांचा फक्त मी तो म्हणतो खायचं आणि झोपायचं एवढंच काम राहिलं. कारण त्याला शेतकऱ्यांना काही आशा नसतात का? शेतकऱ्यांना काही इच्छा नसतात का? शेतकऱ्यांना जर एवढं तुम्ही कमी बाजारभाव दिला, आता कांद्याचे मार्केट जर काही एवढे डाऊन झाले, कापसाचे मार्केट पहा तुम्ही 7000वरच आहे, बाजारभाव किती डाऊन आहे. बाजारभाव जे आहे कमीत कमी वाढले पाहिजे, चांगला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. हे दिलं सोडून शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात याकडे नुकसान होत आहे. आता जर बघितलं तर जे आहे कामठी या बाजार समितीत कमीत कमी 2500, सरासरी 3000 तर जास्तीत जास्त 3500 रुपये मार्केट आहे. नागपूरमध्ये पांढरा कांदा कमीत कमी 1600, सरासरी 2050 तर जास्तीत जास्त 2200 रुपये मार्केट आहे. नाशिकमध्ये कमीत कमी 750, सरासरी 1650 तर जास्तीत जास्त 1851 रुपये मार्केट आहे. यानंतर पिंपळगाव बसवंतमध्ये पोळ कांदा कमीत कमी 601, सरासरी 1551 तर जास्तीत जास्त 1661 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. खूप कमी बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये उन्हाळी कांदा जे आहे या ठिकाणी जवळपास जे आहे 725 रुपये कमीत कमी, सरासरी 1301 तर जास्तीत जास्त 1545 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. उमराणीमध्ये कमीत कमी 551, सरासरी 1050, जास्तीत जास्त 1328 रुपये मार्केट उमराणीमध्ये उन्हाळी कांद्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
नंतर या होत्या बाजार समितीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जवळपास संपूर्ण बाजार समितीचे मार्केट या ठिकाणी तुम्हाला मी एक्सप्लेन केलेले आहे. प्रत्येक बाजार समितीत काय काय आवक आहे, प्रत्येक बाजार समितीत जे आहे स्थिती काय आहे, बाजारभाव वाढतील का या संदर्भात आपण चर्चा केलेली आहे. बाजारभावामध्ये जे आहे परिस्थिती काय आहे हे सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.